पब्लिक, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या न्यू व्लॉगमध्ये. आज आपण खास Baramati ला आलतो का, कारण की आपल्याला काहीतरी नवीन करायचं होतं. म्हणजे Baramati ला भरपूर असं डेव्हलप झालं होतं, नुसते म्हणायचे, पण आपण काही बघितलं नव्हतं. त्याच्यामुळे आपण आज Baramati ला आलेलो आहे. हे बघू शकता, भरपूर लोकांनी हे लोकेशन बघितलं असेल. जे Baramati त राहतात त्यांना माहीत असेल हे लोकेशन कुठलं आहे. मला पण एवढं लोकेशन माहीत नाही, तुम्ही मला सांगा कुठलं लोकेशन, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, कारण की आपण घेतो मेहनत घेतो पण आपल्याला ते म्हणतात ना फळ भेटत नाही. लेट का पण थेट होईल असं मला वाटतंय. तर आपण हार मानली नाही तर आपण व्हिडिओ काढत राहतोय. तर कंटिन्यू करा पुढं. तुम्हाला एकदा पुढचा नजारा दाखवतो. पुढचा नजारा बघा कसा आहे, खतरनाक असा नजारा आहे. कंटिन्यू करा पुढं. हे बघू शकता एकदा बॅक कॅमेरा. हे तुम्ही बा जे Baramati त लोक आहेत त्यांना माहीत असेल हे लोकेशन कुठलं आहे. भरपूर असं भारी लोकेशन आहे. हे पण आता आता झालेलं आहे. तुम्ही एकदा कधी आलात तर आवश्यक भेट द्या. नादोर आपण तरी आपण फिरून बघू. अजून मला पण माहीत नाही, मी फर्स्ट टाइम आलेलो आहे. मला पण माहीत नाही अजून कसं आहे कसं नाही. मी फर्स्ट टाइम आलो, लय दिवसात ना Baramati ला आलो. लुक पण खराब झालाय सगळं. तर यायला त्याच्या आपण काहीतरी करू, लुकला पण काहीतरी करू. आतमध्ये बघू शकता, आतमध्ये जाता येते का कुठनं बघावं लागेल मला. आतमध्ये पण भारी आहे. तर आपण तुम्हाला एकदा बाहेरचा नजारा दाखवतो, फक्त बाहेर बाहेरचा बाहेर बाहेरचा नजारा बघा, त्याच्यानंतर तुम्ही आतला नजारा बघा. ठीक आहे. बहुकडे कॅमेरा आहे, मस्तपैकी फोटो काढतोय, बघू शकता. नाद बरे आपण पण घेऊ, आपले पण दिवस येतील लवकरच. भारी आहे इथं बसण्यासारखं, इथं फोटो काढायला वगैरे भारी आहे. बॅक कॅमेरा दाखव, बॅक कॅमेरा दाखवतो तुम्हाला भारी आहे का नाही. हे बघू शकतो कसलं भारी नजारा आहे इथं बसण्यासाठी केलेलं आहे. जे संध्याकाळ व्यायाम वगैरे वॉकिंग वगैरे करा येतात त्यांच्यासाठी खास, आणि बारक्या पोरांसाठी खास आहे. तुम्ही बघू शकता कसलं भारी आहे ना. नाद भारी असं आहे, भरपूर असं भारी डेकोरेशन केलेलं आहे. इथं काय आहे कोर्स, कसला कोर्स आहे, Baramati ब्रँच. ओके, हे बघू शकता, झूम इन करून तुम्हाला दाखवतो. कॅमेरा वगैरे बघू शकता.
बघू शकता कशी डॉल वगैरे आहेत. आणि झेब्रा, हत्ती, हे काय भालू, गेंडा, डायनासॉर, भारी आहे नादभरीच. बोल खतरनाक आहे ना. साईडला असा कॅनल आहे, भरपूर असा मोठा कॅनल आहे बरं का, भारी आहे. Location location is the best. फोटोसाठी, फोटो करण्यासाठी बेस्ट लोकेशन आहे. ज्यांना फोटो काढायचे आहेत, जे Baramati त आहेत त्यांनी आवश्यक या. तर मित्रांनो आपण भरपूर असं बघितलेलं असेल तरी अजून भरपूर Baramati develop झाली, तर तुम्हाला ती Baramati पण आपण दाखवणार आहे. आज स्पेशली आपण त्यासाठी Baramati ला आलोय खास. तर तुम्हाला आता आता इथलं लोकेशन दाखवलं, अजून मॉल वगैरे, त्याच्यानंतर ना आहेत एक पार्क वगैरे, ते पण तुम्हाला दाखवतो. तर कंटिन्यू करा पुढं. तर मित्रांनो आपण Baramati त आलेलो आहे. तर आपण कुठं आलेलो आहे? भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक पशी आलेलो आहे. बघू शकताय, हे तुम्ही बघितलं असेल, नुसतं फोटो बघितला असेल, आज तुम्हाला आपण व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं आहे. तर व्हिडिओमध्ये बघा कंटिन्यू. त्याच्यानंतर ना थेट Baramati मध्ये जाऊ, मॉलमध्ये वगैरे बघू, फिरू. लाईफ एकच आहे, एन्जॉय करायचं माणसानं कधी पण. तर कंटिन्यू करा पुढे. तर फायनल मित्रांनो आपण आता Baramati मध्ये मॉलमध्ये आलेलो आहे. आता मॉलमध्ये जाणार आहे आपण, तर तुम्हाला तिथला नजारा दाखवतो कसा आहे का. तर कंटिन्यू करा पुढं. आपण आता मॉलमध्ये जातो. हा बघू शकता मॉल, भरपूर असं मोठं मॉल आहे. मधला नजारा बघू शकता सगळं. वरती तिथं पिक्चर्स वगैरे बघू शकतो तुम्ही.
तर मित्रांनो आपण इथं व्हिडिओला एंड करतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि इथून पुढे कसं ब्लॉग पाहिजे ते पण सांगा. आता आपण चाललेलो आहे घरी, सगळं फिरून झालं. आता वाजलेले सहा वाजलेले असतील, सहा हजार झाला. सकाळी लवकर आलतो, आता संध्याकाळी उशिरा चाललो. भरपूर असं फिरलो, व्हिडिओमध्ये दाखवता आलं नाही तर तुम्हाला जेवढं दाखवता आलं मला तेवढं मी तुम्हाला दाखवलं. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा आणि ब्लॉग बघत राहा इथं पुढं कंटिन्यू. धन्यवाद.